आज काय कालवण करायचे?
डाळ घालायची.
पण आता रोजही डाळी आणि थोडा गुळमुळीत खाणे ना, त्याच्यामुळं थोडासा कटाळा आलाय, त्यासाठी काहीतरी असं झणझणीत बनव ना.
झणझणीतच बनवायची आज, हॉटेलसारखं डाळ तडका बनवायची.
डाळ तडका बनवायचे का आज?
हा
पण चांगला झणझणीत बनव बरं का.
हा, म्हणजे प्रयत्न तर करणार, येत आहे मला थोडा थोडा, मग करून पाहते.
साहित्य असलं तर सगळं होतं नाही का.
हा मग
राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आज आपल्याला हॉटेलसारखा झणझणीत असा डाळ तडका बनवायचे, तर चला सुरुवात करूया आजच्या डाळ तडका या रेसिपीला.
आपण जो डाळ तडका बनवायची का नाही, त्यासाठी ह्या दोन डाळी घेतल्या, ती ही मुगाची आणि एक तुरीची. तर आपण ह्या मिक्स घालणार आहे. ती ही डाळ अशी मस्तपैकी स्वच्छ पाण्यानं धुवून घ्यायची.
तर आता मस्त अंदाना आलाय आणि ह्या डाळी आता आपली शिजत घालायच्या, दोन मिक्स डाळी, तुरीची आणि मुगाची. आज बऱ्याच दिवसांना चांगल्या प्रकारे सूर्यदर्शन आहे आणि आभाळातली ढगांची दाटीसुद्धा आज कमी होताना दिसते. तर आज गरम गरम बाजरीच्या भाकरीबरोबर झणझणीत असा डाळ तडका. तर आता आपली मस्तपैकी मुगाची आणि तुरीची डाळ शिजली आणि ही घाटून घेतली आपण. तर आता हा जो आपल्याला झणझणीत डाळ तडका बनवायची आहे ना, त्याच्यासाठी आपण साहित्य काय काय घेतलं आहे पहा. हिरवी मिरची आहे, कांदा, कढीपत्ता आणि कापलेला टोमॅटो. तर आता ही झणझणीत आपल्याला फोडणी करायची याची. आणि इकडं लसूण ठेसून घेतला आहे आणि त्यानंतर आपल्याला जिरा आणि मोहरी याचा वापर करायचा आहे. चला आता चुलीवर आपण कढईमध्ये ही फोडणी करणार आहे ती. तर सुरुवातीला आपण एक चमचा तेल घातला आहे या कढईमध्ये. तर आपला तेल तापला आहे, याच्यामध्ये सुरुवातीला आपण मोहरी तडतडवून घेणार आहे चांगली, आणि मोहरी चांगली तडतडवून घ्यायची. त्यानंतर जिरा, जिरा पण चांगला तडतडवून घ्यायचा, खमंग अशी फोडणी करणार आहेत आपण. आणि त्यामध्ये कढीपत्ता, कढीपत्ता, मोहरी, जिरा आणि कापलेला कांदा. हा कांदा आहे ना चांगला लालसर होईपर्यंत हलवून घ्यायला लागला आपल्याला ही फोडणी आता.
त्यानंतर आपण पुन्हा काय काय ॲड करणार आहेत ना मित्रांनो याच्यामध्ये त्या पाहत राहा. तर आता आपला कांदा चांगला लालसर झाला आहे. आता त्याच्यामध्ये आपण हिरवी मिरची टाकणार आहे. ती हिरवी मिरचीसुद्धा चांगली अशी करपटवून घ्यायची याच्यात आणि ठेचलेला लसूण. वा, फोडणी पाहूनच मित्रांनो तोंडाला पाणी आलाय, भूक वाढते नाही का. आणि एवढ्या वस्तू ॲड केल्यानंतर आता आपण कापलेला हा टोमॅटो, दोन टोमॅटो आपण कापून घेतलं ती ह्यासुद्धा याच्यामध्ये टाकून द्यायचा. म्हणजे मित्रांनो आता काय काय ॲड केला आपण लक्षात घ्या, मोहरी, जिरा, टोमॅटो, कांदा, लसूण, कढीपत्ता, हिरवी मिरची एवढा आपण याच्यामध्ये आता याची चांगली फोडणी घेतली, चांगली परतून द्यायची फोडणी पुन्हा ही. तर आता आपली तिकडं फोडणी तयार होते का नाही, त्यामध्ये आपण काही मसाला टाकणार आहेत. आता मसाला म्हणजे हळद, लाल तिखट, लाल मसाला, काळा मसाले तिकडं आणि त्याचबरोबर धना पावडर आहे आपल्याकडं. एवढा मसाला पुन्हा त्याच्यामध्ये आपण टाकून घेणार आहे ती फोडणी तयार झाल्यानंतर. तर आता हळद टाकू, फोडणी आपली तयार झाली मस्त. लाल तिखट, लाल मसाला, तरी मसाला आणि एवढंच तीन मसाला टाकला. त्यानंतर आपण धना पावडर टाकणार आहे ती थोडीशी. तर आपण आता ही फोडणी एकदम खमंग फोडणी झाली आणि यामध्ये एवढं तीन मसाला आपण ॲड केलं का नाही मित्रांनो. आणि एवढं मसाला जर ॲड केल्यानंतर ती खरंच डाळ डाळ तडका म्हणला तर आपली हॉटेल स्टाईल दाळ तडका सुंदर होणार एकदम. आणि आता आपण घाटून घेतलेली ही तुरीची आणि मसुराची, आपला तुरीची आणि मुगाची डाळ याच्यामध्ये टाकून देऊ. वा मस्त. तर आपल्याला जर वाटत असेल ना का आपली डाळ थोडी झाली आणि घट्ट झाली तर आपण त्याच्यासाठी पाणी तापून घेतलं आहे आणि पाणी शक्यतो तापेलच वापरायचं मित्रांनो, जर वाढवायची असली तर आपल्याला. या ग्लासामध्ये आपण तापेल पाणी घेतला होता. आणि मित्रांनो अजूनही एक महत्त्वाची कृती आहे, फोडणी आपल्याला अजूनही एक फोडणी द्यायची आहे, ती झणझणीत फोडणी. तर ती पण पुढं आपण कशी देणार आहेत. आणि त्यानंतर थोडा आपण चवीनुसार मीठ टाकू. आता बरेच मित्र म्हणतील सगळा टाकला पण मीठ नाही टाकला, तर मीठ पण आपण ॲड केला आहे मित्रांनो. आणि ही आपली घरची म्हणजे गावठी कोथिंबीर, हिला थोडी आता फुलं आल्यात, ही सुद्धा आपण वरून फिरवून घेऊ अशी.
कोथिंबीरीना आणि कढीपत्त्यांना चव मस्त येते. आता चांगली उकळी येऊन देऊ आणि मग नंतर जो तडका राहतोय तो तडका देणार आहेत आपण याला.
ह्या पहा डाळला मस्तपैकी उकळी आली.
आता तडका द्यायचे ना,
हा,
तर ह्या डाळीला आपल्याला तडका द्यायचे का नाही आता, तर एका पातेल्यामध्ये आपण हे काढून घेतले आता डाळ. आणि आता पुन्हा एकदा कढई आपण चुलीवर ठेवली. तर मित्रांनो हा तडका लय महत्त्वाचा आहे. तर पहा आता ह्या तडक्यासाठी आपण कशी टेस्ट घेतोय ती. तर आता कढईमध्ये पुन्हा एकदा आपण तेल टाकून घेणार आहेत. आता ती पहिली एक फोडणी घेतली होती आपण आणि ही एक दुसऱ्या प्रकारची तडका फोडणी आता ही. तर एकदम हॉटेलसारखी आपण आज डाळ तडका बनवतोय. तेल चांगला तापून देऊ. तर आपला आता तेल मस्त तापलं आहे. याच्यामध्ये पुन्हा एकदा आपण जिरा टाकणार आहे ती. आता जिरा चांगला पुन्हा फुलून द्यायचा याच्यामध्ये. आणि जिरा चांगला फुलला आहे आणि त्यामध्ये ठेचलेला लसूण थोडा आपण ठेवला होता तो पुन्हा टाकला आहे त्याच्यामध्ये. तर आता त्याच्यामध्ये लाल मिरची आपण टाकून घेणार आहेत. हा खास तडका, फोडणी तडका, जिरा, लसूण आणि लाल मिरची. आणि त्याच्यानंतर पुन्हा आपण थोडीशी लाल तिखट ॲड करणार आहे त्याच्यामध्ये. हे बघ आता लाल तिखट ॲड करणार आहे डबल आपण थोडीशी, म्हणजे त्याला चांगला लाल रंग असा येईल मस्त. तर चला आता आपण मस्त तडका देतोय. हे बघा उतरून ठेवेल डाळीला मस्त आणि चांगले हलवून आणि आपण आता पुन्हा झाकून ठेवू थोडे वेळ, एक दोन मिनटासाठी आपण झाकून ठेवतोय. तर मस्तपैकी झणझणीत हा डाळ तडका. आणि आता भातासोबत आणि गरम गरम बाजरीच्या भाकरीसोबत हा गरम गरम डाळ तडका खाऊन घेऊ आपण मित्रांनो. कसा लागला ना मग हॉटेल सारखा ना.
एकदम भारी.
तर मित्रांनो कशी झाली आमची आजची डाळ तडका रेसिपी?
आवडली असेल तर नक्कीच लाईक करा.
आणि जे कोणी मित्र आपल्या चॅनलवरती नवीन असेल ना त्यांनी नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, हाईप पण करा. पुन्हा एकदा जय हिंद, जय महाराष्ट्र.